मित्रांनो, आत्ता आणलं बघा, बापून शिदुरी आणली आणि मग हात वल्ला होता. मी काही कॅमेरा पकडला नव्हता, मी कॅमेरा यात खाली ठेवून दिला होता. हात माझा धुतला आत्ता मी बघा. म्हणजे हे मध खाल्लं होतं हातानं भरपूर, तर धुतला आणि बापू तिकडे गेला. कोण गेला बाबू? कुठं चालला?
बकरी आणून तिकडे.
कुठं गेला बा? दिसत नाही ना.
हा, ताजण्याच्या वावराकडे तिकडे गेले.
इकडे गेला वाटते बापू आमचा. इकडून गेला ना आत्ता?
हो.
दिसत नाही ना मग.
हे आडप.
बकऱ्या तिथं होत्या, झाडापाशी बकऱ्या होत्या का? कोकड चालला का बापूच्या? पण कोण गेला का आता?
इकडे रे, ताजण्याच्या वावराकडे आहे बकऱ्या.
बापू निंबापाशी आहे.
ताजण्याच्या निंबा
त्याला ऐकू जाते का नाही का आता? ते इकडे गेलं, ते बकऱ्या इकडे आहे. कुठे गेल्या बकऱ्या? दिसत नाही.
ताजण्याच्या निंबापाशी का इकडे गेले आहे ह्या.
निंबापाशी बकऱ्या होत्या, त्याला फोन लावून सांगा लागेल.
ते तर होत्या आहे.
आहे का?
होत्या.
आहे का? मला येतं बा कोंकड आहे का?
हे इकडल्या काठ्या नाही, ह्या परसाच्या काठ्या.
ते गेले कुठले कुठं? हा अच्छा, चाललं ते. बघा मित्रांनो, चाललो आता बापू. बघा आता मित्रांनो, बापू चालला आता बकऱ्या पाहिले. हे बघा, चालला बापू बकऱ्या पाहिले. तिकडे बकऱ्या जाऊन आहे, त्या निंबापाशी होते आत्तापर्यंत. कुठे गेले का आता? काही पण झाले बकऱ्या तिकडे साहेब पाय.